Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व कला अध्यापक विद्यालयातील सेवेस 12 व 24 वर्षे पूर्ण झालेल्या शिक्षकांना आता निवड व वरिष्ठ वेतनश्रेणी मिळणार आहे. यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने पात्र शिक्षकांची नोंदणी सुरू केली आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या पगारात वाढ होणार आहे. शिक्षक म्हणून नोकरीला लागल्यावर सेवेला 12 वर्षे पूर्ण झालेल्यांना वरिष्ठ वेतनश्रेणी दिली जाते, तर 24 वर्षे पूर्ण झालेल्यांना निवड वेतनश्रेणी मिळते. त्या अंतर्गत शिक्षकांना काही दिवसांचे प्रशिक्षण घ्यावे लागते. त्याची सशुल्क सोय SCERT कडून केली जाते. संचालक राहुल रेखावार यांनी शुक्रवारी त्यासंबंधीचे परिपत्रक काढून शिक्षणाधिकारी व डाएट प्राचार्यांना पाठवले आहे. आता मंगळवार म्हणजेच 15 एप्रिलपासून वेतन श्रेणीसाठी पात्र शिक्षकांची प्रशिक्षणासाठी नोंदणी सुरू होणार आहे. पण नोंदणीसाठी पुन्हा कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही, असेही त्यांनी यात स्पष्टपणे नमूद केले आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालयातील तसेच कला व शारीरिक शिक्षण या चार गटातील पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करावी लागणार आहे. प्रशिक्षणासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या https://www.maa.ac.in या संकेतस्थळावरील प्रशिक्षणे यावरील वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षणावर क्लिक करून पुढील माहिती भरावी. 30 एप्रिलपर्यंत सेवेस 12 वर्षे पूर्ण झालेल्यांनाच हा अर्ज भरता येईल. वरिष्ठ वेतनश्रेणी प्रशिक्षणासाठी अर्ज तर 30 एप्रिल 2025 रोजी 24 वर्षे सेवा पूर्ण झालेल्यांना निवड श्रेणी प्रशिक्षणाची नोंदणी करता येईल. प्रशिक्षण नोंदणीसाठी मुदतवाढ मिळणार नाही. 15 ते 25 एप्रिलपर्यंतच मुदत राहणार आहे. प्रशिक्षणासाठी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि अध्यापक विद्यालय असे चार गट केले जाणार आहेत. प्रशिक्षण सशुल्क असून त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने प्रत्येकी 2000 रुपये भरायचे आहेत. अधिक माहितीसाठी 9004119926, 8208879159 आणि 9511874373 या क्रमांकावर कार्यालयीन वेळेत संपर्क साधण्यासाठी.